आलियाचा संतोष गेलियाची हानी, नाही त्याच्या अतिशोवेचे त्याची कहाणी. ऐसे संकल्प विकल्प देही, वरी वरी मुंडलिया होईल काई. तरी बहुरूप्याच्या ठाई काय नटनसे रैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. लोक फार वाखा अमंगळ झाला, त्याचा त्याग केला पांडुरंगा. विषयी चेवलो मीपणा मुकलो, शरण तुझ आलो पांडुरंगा. घर दार अवघी तेजली नारायणे, जीवीचे जीवना पांडुरंगा. तुका म्हणे पडलो पुंडलिकापाशी, धाव ऋषिकेशी आलिंगी. जे जे काही आसार आहे, अमंगळ आहे, त्याज्य आहे, त्या सर्वांचाच त्याग असे साधक करीत असतात महाराज. लोक फार वाखा अमंगळ झाला, त्याचा त्याग केला पांडुरंगा. आसार जे आहे ते सगळं जीवनातून, आपल्या निजीक्रमातून असे साधक बाजूला सारतात आणि सार तेवढं ग्रहण करतात महाराज. राजहंस पक्षी असतो, दूध फक्त प्राशन करतो न दुधातलं पाणी तसंच ठेवतो, तसंच नेरसून पारखून असे साधक सार आणि आसार याचा सार ग्रहण करतात आणि आसार टाकून देतात, दूर लोटात. केळं खातो आपण, आतला गर खातो महाराज, आसार साल जी आहे ती टाकून देतो आपण. आणि या उलट खारीक खातो त्यावेळेस वरचं खातो, आतली जी कोय बी असतं ते टाकून देतो. त्या ठिकाणी आतलं आसार आहे, बाहेरचं सार आहे. आणि आंबा आपण सालही खात नाही, आतली कोयही खात नाही, मधला जो रस आहे तो ग्रहण करतो, त्यातला रस सार आहे. सार आणि असार विवेक बुद्धी जागृत झाली की बरोबर लक्षात येतं. परमार्थातलंही असंच असतं महाराज. प्रपंचातलं जसं सार असार आहे तसंच परमार्थामध्ये सुद्धा कोणतं आपल्याला अंतिम ध्येयापर्यंत घेऊन जाण्याकरता उपयुक्त आहे. दांभिकपणा असता कामा नये. इंद्रियांचं संयमन करून मनाच्या ठिकाणी स्थिरता ठेवून चित्त एकाग्र करूनच भगवत नामाच्या सहाय्यानं अंतिम ध्येयाप्रती आपल्याला जाता येतं, हेच सार आहे. जे जे काही असार आहे, अमंगळ आहे, ते त्याज्य आहे. त्या सर्वांचाच त्याग करता आला पाहिजे महाराज. आणि अशा साधकाच्या अंगी असलेली विषय कामना यांचा सर्वस्वी नाश होतो. फक्त त्या दृष्टीनं आमचं पाऊल पडायला पाहिजे. विषयी चेवलो मीपणा मुकलो, अहमभावच निघून जातो महाराज. आणि म्हणूनच तुला शरण सहजपणे आलो देवा. महाराज सुद्धा सांगतात की घर दार नाते गोते या सर्वांचा त्याग करून तुझ्या ठिकाणी आलो, असं हृदयस्थ परमात्म्याला जीव समर्पित होऊन सांगत असतो. योगाभ्यासामध्ये यापेक्षा वेगळं काय महाराज? सर्व संग त्याग करून एकांत स्थळी जाऊन आसन मांडणी करून त्यावर आसनस्थ होऊन आतील जो भगवंत आहे, हृदयस्थ आत्माराम आहे, त्याची ओळख करणं, त्याच्याशी नाळ जोडणं, हेच तर योगाभ्यासाचं अंतिम ध्येय आहे महाराज. अर्जुनालाही आपल्या अंगी असलेला क्रोध, लोभादी षड्रिपूंचा त्याग करून त्यानं असंच भगवंतांना शरण जावं, त्यांच्या ठिकाणी श्रद्धेनं एकाग्र चित्तानं समर्पित व्हावं, हे भगवंताला अपेक्षित होतं. आणि म्हणूनच अर्जुनानं योगाभ्यास करावा. अर्जुनाला योगाभ्यासाच्या माध्यमातून स्वत्वही कळावं, स्वस्वरूपाची जाण व्हावं, मी कोण आहे हे अर्जुनाला कळावं. आणि स्वतःच्या स्वस्वरूपाची जाण झाल्यानंतर समोर असलेला हा सारथी, हा त्रैलोक्यनाथ, याच्याच मर्जीनं, याच्याच इच्छेनं होऊ घातलेले हे युद्ध आहे. आणि त्या युद्धाचा रिझल्ट, त्या युद्धाचा परिणाम तो सुद्धा तयार आहे. हे भगवंतांनी अर्जुनाच्या ठिकाणी बिंबवायचं होतं. म्हणूनच श्रीमद भगवद्गीता सांगितली महाराज, की जीवाला कळावं की आपण कोणीच नाही. करणे का न करणे आगवे तोची जाणे, विश्व चढतसे जेणे परमात्मेने, वृक्षाचे ही पानं हाले त्याची सत्ता. त्याच्या सत्तेशिवाय इथं काहीही चालत नाही. त्याच्याच मर्जीनं सर्व काही होतं. होऊ घातलेलं युद्ध ही त्याच्याच मर्जीनं आहे. त्यातला विजय हा धर्माचाच होणार आहे. कारण परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. युगानुयुगे हेच कार्य भगवंत करत आलेले आहे. आणि त्याची जाण, त्याची आठवण भगवंत या श्रीमद भगवद्गीतेच्या माध्यमातून अर्जुनाला करून देत आहेत की न तेवाहं जातु नासम न त्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. अर्जुना, युगानुयुगी हे दुष्ट या पृथ्वीवर असंच यांचं वर्चस्व वाढत आलेलं आहे आणि तू आणि मी जन्मोजन्मी हेच कार्य करून परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम आणि धर्माचे प्रतिष्ठापना आपण करत आलेलो आहे. ते फक्त तू मायाच्या अधीन असल्यामुळं तुला आठवत नाही. मी मायापती आहे, माया माझ्या अधीन असल्यामुळं मला हे सर्व आठवतं. आणि त्यावर भाष्य करताना माऊली 298 क्रमांकाच्या ओळीत सांगतात की परी तेने काय काज आपणया अवधारी ऐसा धनंजया लोप आथी भूतत्रया देहीचा देही. अर्थात हे धनंजया ऐक, या अनिमादिक सिद्धींशी आपल्याला कार्य कर्तव्य आहे. या सिद्धी खरोखरच आपल्याला अपेक्षित आहे? काहीच नाही. पण एवढं मात्र खरं आहे की पृथ्वी, आप व तेज या तीन भूतांचा देहातल्या देहात लोप होत असतो. कारण कुंडलिनी जागृत झाली की ती आधी या तीन भूतांचा लोप करतं आणि शरीर असं पवित्र, सतेज आणि हलकं करून सोडतं. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.